अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
डीकेटीईच्या चौदा टेक्स्टाईल विद्यार्थ्यांची रिड अँड टेलर कंपनीमध्ये निवड. इचलकरंजी येथील डीकेटीईच्या टेक्स्टाईलमधील बी टेक आणि डिप्लोमा विभागात शिक्षण घेणाऱ्या चौदा विद्यार्थ्यांची देशातील नामवंत कंपनीमध्ये निवड झाली आहे. क्रिहान tex make private limited, read and tailor, बुरुज आणि म्हैसूर या कंपनीमध्ये उत्तम पॅकेजसहित निवड झाली असून विविध पदांवर रुजू झालेले आहेत. या कंपनीमार्फत कॅम्पस इंटरव्ह्यू आयोजित केला होता. त्यामध्ये ग्रुप डिस्कशन, पर्सनल इंटरव्ह्यू अशा अनेक फेऱ्यांमधून विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमतांची चाचणी घेण्यात आली आणि विद्यार्थ्यांचे एकूण शैक्षणिक गुणवत्तेचा आढावा घेऊन त्यांची उत्तम पॅकेजसह निवड करण्यात आली. रिड अँड टेलर लिमिटेड कंपनीमध्ये प्रीतम पाखले, तेजस दाडमोडे, विवेक हुक्केरी, सुहास रेंदाळे, रोहित जोग, अमोल बंडकर, विजय बिचकर, सौरभ शेळके, रुचिता मेहतर, गौरव धारवट, विघ्नेश डोंगळे, विनायक हल्लूर, प्रज्वल पुजारी आणि तृप्ती शिंदे या टेक्स्टाईल विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. प्लेसमेंट झालेल्या विद्यार्थ्यांचे डीकेटीई संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आणि आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे तसेच सर्व पदाधिकारी यांनी अभिनंदन केले. विद्यार्थ्यांना इन्स्टिट्यूटचे प्रमुख संचालिका प्राध्यापक डॉक्टर एल एस अडमुठे, उपसंचालक प्राध्यापक doctor U J Patil, T P O प्राध्यापक एस बी अकिवटे यांचे मार्गदर्शन लाभले. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.